नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास एल आय सीच्या Ulip Pension Plus प्लॅनची सविस्तर माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. L I C Pension Plus Plan हा एक युनिट लिंक पेन्शन प्लॅन आहे, जो व्यक्तींना निवृत्तीसाठी नियोजनबद्ध पद्धतीने बचत करण्यास मदत करतो आणि निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची सुरक्षा प्रदान करतो. हा एक non participating deferred pension plan आहे, जो मार्केट लिंक्ड गुंतवणुकीद्वारे निवृत्तीसाठी निधी तयार करण्यावर लक्ष केंद्रित करतो. L I C Pension Plus प्लॅनचे मुख्य वैशिष्ट्ये. एक, डिफर्ड पेन्शन प्लॅन. हा प्लॅन तुम्हाला ॲक्युम्युलेशन फेजमध्ये निवृत्ती निधी तयार करण्याची परवानगी देतो आणि निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न म्हणजेच पेन्शन प्रदान करतो. दोन, प्रीमियम पेमेंट ऑप्शन. एक, सिंगल प्रीमियम. एकदाच एक रकमी प्रीमियम भरता येतो. दोन, रेग्युलर प्रीमियम. मासिक, त्रैमासिक, सहामाहिक किंवा वार्षिक हप्त्यामध्ये प्रीमियम भरता येतो. तीन, इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स. दोन प्रकारच्या फंडांची निवड. एक, डेट फंड. सरकारी बॉन्ड्स आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी कमी जोखीम. दोन, मिक्स्ड फंड. इक्विटी जास्त परताव्याची शक्यता आणि डेट स्थिरता यांचा समतोल. चार, गॅरंटेड वेस्टिंग बेनिफिट्स. पॉलिसी कालावधी संपल्यानंतर वेस्टिंग फंड व्हॅल्यू प्राप्त होते, ज्याचा वापर ॲन्युटी, नियमित पेन्शन खरेदीसाठी केला जातो. पाच, पार्शियल विड्रॉल्स. लॉक इन कालावधीत पार्ट विड्रॉलची परवानगी नाही, ज्यामुळे निवृत्तीसाठी निधी सुरक्षित राहते. सहा, टॅक्स बेनिफिट्स. प्रीमियम भरल्यावर सेक्शन ऐंशी सी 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 अंतर्गत सरस कर सवलत. मॅच्युरिटी रक्कम सेक्शन दहा दहा ए अंतर्गत करमुक्त असू शकते. सात, डेनि डेथ बेनिफिट्स. पॉलिसी कालावधी दरम्यान विमाधारकाचा मृत्यू झाल्यास नामनिर्देशित व्यक्तीला फंड व्हॅल्यू मिळते, जी काढता येते किंवा ॲन्युइटी खरेदीसाठी वापरता येते.
L I C Pension Plus Plan खरेदी करण्याचे कारण. एक, रिटायरमेंट सेक्युरिटी. निवृत्तीच्या काळात आर्थिक स्वातंत्र्य प्रदान करून आर्थिक सुरक्षा देते. दोन, Inflation adjusted pension. Market linked परताव्यामुळे तुमच्या निवृत्तीसाठीचे बचत वाढतात आणि महागाईच्या प्रभावापासून सुरक्षित राहतात. तीन, डिसिप्लिन्ड सेव्हिंग्ज. दीर्घकालीन नियोजनासाठी बचतीची शिस्त लावते, कारण पार्शियल विड्रॉलची परवानगी नाही. चार, फंड स्विचिंग. डिबेट आणि मिक्स्ड फंड यामध्ये लवचिकतेने स्विच करण्याची परवानगी, जी तुमच्या जोखीम क्षमतेनुसार बदलता येते. पाच, ॲन्युइटी ऑप्शन्स. निवृत्तीनंतर विविध प्रकारचे ॲन्युइटी पर्याय उपलब्ध. सहा, एल आय सीचा विश्वास आणि विश्वासार्हता. भारतातील सर्वात विश्वासार्ह विमा कंपनीद्वारे समर्थित. भविष्यात पेन्शन का आवश्यक आहे? एक, आयुर्मान वाढत आहे. आरोग्यसेवेतील प्रगतीमुळे लोक जास्त काळ जगतात, त्यामुळे निवृत्तीचे वर्षेही वाढत आहेत. निवृत्तीमध्ये नियमित उत्पन्न देण्यासाठी पेन्शन महत्त्वाचे आहे. दोन, महागाई वाढ. महागाईमुळे पैशाची खरेदी क्षमता कमी होते. पेन्शन योजना नियमित उत्पन्न सुनिश्चित करते, जी खर्च व्यवस्थापित करण्यास मदत करते. तीन, रोजगारातील अनिश्चितता. निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न नसल्यामुळे फक्त बचतीवर अवलंबून राहणे पुरेसे नसते. पेन्शन ही तूट भरते. चार, सामाजिक सुरक्षा अभाव. भारतामध्ये इतर देशाच्या तुलनेत वृद्धांसाठी मजबूत सामाजिक सुरक्षा प्रणाली नाही. त्यामुळे पेन्शन ही योजना वैयक्तिक सुरक्षा कवच बनते. पाच, वैद्यकीय खर्च. वय वाढल्यावर वैद्यकीय खर्च वाढतात आणि पेन्शन योजना या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य देते. L I C Pension Plus Plan कसे निवृत्तीच्या गरजा पूर्ण करते? एक, रेग्युलर कॉन्ट्रीब्युशन बिल्ड कॉर्पस.
कामकाजाच्या वर्षात नियोजनबद्ध बचत करून निवृत्तीसाठी निधी तयार करता येते. दोन, Market linked returns for growth. Equity आणि डिबेट फंडमध्ये गुंतवणुकीद्वारे परतावा मिळवून निधीचे मूल्य वाढते. तीन, गॅरंटीड पेन्शन ॲन्युइटी. पॉलिसी कालावधी संपल्यानंतर जमलेले फंड व्हॅल्यू रेग्युलर ॲन्युइटीमध्ये रूपांतरित केले जाते, ज्यामुळे आजीवन उत्पन्न सुनिश्चित होते. चार, Flexibility to choose retirement age. Vesting age लवचिक आहे, किमान चाळीस वर्ष, जास्तीत जास्त पंच्याहत्तर वर्ष, ज्यामुळे निवृत्ती नियोजन सुलभ होते. पाच, Fund switching for risk management. निवृत्तीजवळ येत असताना जास्त जोखीम असलेल्या इक्विटीपासून सुरक्षित डिबेट फंडमध्ये स्विच करण्याची सुविधा. सहा, नो पार्शियल विड्रॉल्स. निवृत्तीसाठी निधी फक्त वापरण्यासाठी राखीव ठेवतो, ज्यामुळे अनावश्यक खर्च टाळला जातो. सात, लाईफ कव्हर फॉर फॅमिली. अनपेक्षित मृत्यू झाल्यास फंड व्हॅल्यू कुटुंबाला आर्थिक सहाय्य प्रदान करते. एल आय सी पाच, Fund switching for risk management. निवृत्तीजवळ येत असताना जास्त जोखीम असलेल्या इक्विटीपासून सुरक्षित डिबेट फंडमध्ये स्विच करण्याची सुविधा. सहा, नो पार्शियल विड्रॉल्स. निवृत्तीसाठी निधी वाप फक्त वापरण्यासाठी राखीव ठेवतो, ज्यामुळे अनावश्यक खर्च टाळला जातो. सात, लाईफ कव्हर फॅमिली. अनपेक्षित मृत्यू झाल्यास फंड व्हॅल्यू कुटुंबाला आर्थिक सहाय्य प्रदान करते. L I C pension plus plan कोणासाठी योग्य आहे? एक, अठरा ते पासष्ट वयोगटातील व्यक्ती, ज्यांना निवृत्तीसाठी निधी तयार करण्याचा आहे. दोन, निवृत्ती नियोजनासाठी दीर्घकालीन बचत इच्छिणारे वेतनधारक. तीन, स्वयंरोजगार असलेले, ज्यांना नियोक्त्यांद्वारे पेन्शन उपलब्ध नाही. चार, ज्यांना मार्केट लिंक्ड निवृत्ती योजना हवी आहे.